ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे कल्लेश्वर हायस्कूलमध्ये अद्ययावत स्वच्छतागृह प्रदान कार्यक्रम. शाळा व शिक्षकांच्या भक्तीतून उच्च भरारी घेण्याची शक्ती मिळाली. नेताजी पोवार. श्री कल्लेश्वर हायस्कूल, टाकवडे, तालुका शिरोळ येथे कैलासवासी प्रतापराव मारुती पोवार यांच्या स्मरणार्थ प्रसिद्ध उद्योगपती, माजी विद्यार्थी, वनिता ॲग्रोकेमचे मॅनेजिंग डायरेक्टर नेताजी प्रतापराव पोवार यांच्या संकल्पनेतून व देणगीतून साकारलेले 45 लाख रुपये किमतीचे अद्ययावत स्वच्छतागृह विद्यालयास प्रदान करण्याचा कार्यक्रम रयत शिक्षण संस्था सातारा जनरल बॉडी सदस्या सरोज नारायणराव पाटील माई यांच्या हस्ते सोमवारी 8 जानेवारी रोजी उत्साहात संपन्न झाला.
विद्यार्थी, विद्यार्थिनी व स्टाफ यांच्यासाठी सर्व सुविधांनी युक्त असे अद्ययावत स्वच्छतागृह प्रदान समारंभ रयत शिक्षण संस्था दक्षिण विभाग सांगली विभागीय चेअरमन MB Shaikh यांच्या अध्यक्षतेखाली व विभागीय अधिकारी विनयकुमार हंची, जनरल बॉडी सदस्य विक्रांत पाटील, प्रकाश पाटील टाकवडेकर, यशवंत पाटील, अविनाश पाटील, सर्व स्थानिक स्कूल कमिटी सदस्य वनिता पोवार, ग्रामपंचायत सदस्य अमोल चौगले, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, सरपंच सविता चौगले, उपसरपंच बाळासो कदम, माजी मुख्याध्यापक DN Magdum, Suresh Bagade, police Patil Sarika Kamble, माजी सरपंच सिजाउद्दीन मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. मुख्याध्यापक अशोक शिंदे यांनी प्रास्ताविक केलं. थोर देणगीदार नेताजी पोवार यांचा सरोज पाटील माई व MB Shaikh यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. नेताजी पोवार यांनी प्रतिकात्मक चाव्या मुख्याध्यापक अशोक शिंदे यांच्याकडे सुपूर्द करून आपल्या भाषणामध्ये विद्यालयातील विकासाच्या भविष्यकालीन प्रास्ताविक योजनांचा आढावा घेतला. या शाळेमुळे मी घडलो. शाळा व शिक्षक यांच्या भक्तीतून उंच भरारी घेण्याची शक्ती मिळाली. सर्व विद्यार्थी सुजाण समृद्ध नागरिक बनावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. अमोल कुंभार यांनी सूत्रसंचालन केलं, तर गुरुकुल प्रमुख चंद्रकांत शेट्टे यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी टाकवडे, शिरढोण परिसरातील ग्रामस्थ, निमंत्रित मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, सर्व शालेय समित्या व गावातील सहकारी संस्थांचे पदाधिकारी, पालक, महिला, पत्रकार, विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसलेसह प्रकाश चव्हाण, टाकवडे.